नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, RTO AMVI Assistant Motor Vehicle Inspector म्हणजेच सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर काही गोष्टी महत्वाच्या त्या तुम्हाला फॉर्म भरायच्या अगोदर किंवा तयारी करतानाच माहिती पाहिजे, नाही तर परीक्षेच्या कुठल्याही टप्प्यावर निराशा येऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, काय आहे हे महत्वाची गोष्ट ती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण तुम्हाला माहिती देणार आहोत की RTO AMVI परीक्षा देताना जी मुख्य परीक्षा आहे ती मुख्य परीक्षा देताना लायसन्स लागतं का, आणि जर लागत असेल तर ते कुठलं लागतं, कुठल्या प्रकारचं लागतं, जर नसेल लायसन्स तर काय, परीक्षा देता येते नाही देता येत, हे सगळं जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ बघायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता त्याच्यामध्ये त्यांनी जो क्रायटेरिया दिलाय तो क्रायटेरिया आपण जाणून घेऊया. लायसन्स संबंधीचं काही त्यांनी जो GR काढला होता त्याच्या संबंधी आपण जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की mechanical, production engineering, automobile engineering या स्ट्रीम मधले डिप्लोमा किंवा डिग्रीचे विद्यार्थी या पदासाठी पात्र ठरतात. याला काही फिजिकल क्रायटेरिया सुद्धा दिलेला आहे, शारीरिक क्षमता काही दिलेली आहे, ती जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ त्याचा आहे, तो नक्की तुम्ही बघा. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, याच्यामध्ये दोन टप्पे आहेत आणि ते दोन टप्पे जे आहेत ते दोन टप्पे स्पेसिफिकली तुम्हाला लक्षात आले असतील की कुठल्या कुठल्या पर्टिक्युलर एक्झामिनेशन साठीचे हे टप्पे असणार आहे. तर एक आहे तुमचा प्रिलिमचा, म्हणजे ज्याला आपण पूर्व परीक्षा म्हणूया, आणि दुसरा टप्पा असतो तो म्हणजे मेन्सचा, ज्याला आपण मुख्य परीक्षा म्हणतो. ओके, तर लक्षात घ्या, लायसन्स संबंधी त्यांनी जे काही नियम सांगितलेले ते काय आहेत. त्यांनी काय म्हटलंय बघा, लायसन्स ज्याला अनुज्ञप्ती म्हणतात मराठीमध्ये, ओके ठीक आहे. तर मुख्य परीक्षेकरिता ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहात, म्हणजे मुख्य परीक्षेचा जो फॉर्म फिलिंगचा, फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक जो काही असेल, शेवटचा दिनांक, ओके, तर फॉर्म भरण्याचा मुख्य परीक्षेसाठी म्हणतोय मी, पूर्वसाठी म्हणत नाहीये. पूर्वमधनं तुम्ही पात्र झालेत आणि मुख्य परीक्षेसाठी आता पात्र आहात, परत एकदा फॉर्म भरावा लागतो तुम्हाला. तर मुख्य परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख असते त्या तारखेपर्यंत तुमच्याकडे कुठलं कुठलं लायसन्स असणं गरजेचं आहे हे बघा. आता याच्यामध्ये म्हटलेलं आहे की वैध असणारी गिअर्स किंवा मोटरसायकल, बरोबर आहे. म्हणजे पहिलं आहे तुमचं की जे काही बाईक आहे, बाईक विथ गिअर, याचं लायसन्स असलं पाहिजे. आणि परत एकदा सांगतो, लायसन्स मध्ये दोन प्रकार तुम्हाला माहिती आहे, एक लर्निंग असतं आणि एक परमनंट असतं. परमनंट लायसन्सच मी बोलतोय. तर बाईक विथ गिअर किंवा मोटरसायकल विथ गिअर, मोपेड नाही, तर हे असलंच पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त हलके मोटर वाहन म्हणजे दुसरं लायसन्स कुठलं आहे तर लो वेट मोटर व्हेकल जे आहे, LMV ज्याला म्हणतो आपण, ओके, लाईट वेट मोटर व्हेकलचं लायसन्स हे तुमच्याकडे असलंच पाहिजे. परत एकदा परमनंट लायसन्स असलं पाहिजे, शिकाऊ किंवा लर्निंग नाही. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय म्हटलेलं आहे की परिवहन वाहन म्हणजे तिसरं जे लायसन्स पाहिजे ते म्हणजे ट्रान्सपोर्टचं पाहिजे. आणि ट्रान्सपोर्टमध्ये परत दोन प्रकार येतात, एक आहे तुमचं पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि दुसरं आहे मालवाहू वाहन, म्हणजे प्रवासी पब्लिक किंवा ज्याला आपण म्हणतो जड वाहन किंवा ज्याला म्हणतो की हेवी व्हेकल, हेवी व्हेकल. तर हे सगळे लायसन्स तुमच्याकडे मेन्सचा फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल सर आम्ही फ्रेशर आहोत, आमच्याकडे कुठून हेवीचे लायसन्स येतील, जास्तीत जास्त टू व्हीलर. घाबरू नका, त्याच्यामध्ये त्यांनी त्याला एक सवलत दिलेली आहे. आता याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की हे लायसन्स जे आहे ते तुम्हाला पाहिजेत, पण जर नसेल, पण याच्यापैकी सगळेच्या सगळेच नसेल असं चालेल का? नाही. तर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वर नमूद केल्याप्रमाणे जड माल वाहतूक वाहन किंवा जड प्रवासी वाहतूक वाहन एक किंवा यापैकी दोन्ही, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टचं किंवा जड माल वाहतूकसाठीच, हे जर तुमच्याकडे नसेल, हे लागणार मित्रांनो, ओके. पण हे जर नसेल तर तुमच्यासाठी काय पर्याय आहे? जर नसेल पब्लिक आणि जड वाहन याचा ट्रान्सपोर्टचं जर लायसन्स नसेल तर त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की जर नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी, अशा उमेदवारांनी काय करायला पाहिजे की तुम्ही जेव्हा डिपार्टमेंटला जॉईन व्हाल, मुख्य परीक्षा दिली, सिलेक्शन झालं, जॉईनिंग मिळालं, जॉईनिंग नंतर तुम्हाला जे काही ट्रेनिंग मिळतं ज्याला आपण परिवीक्षा कालावधी म्हणतो, तर त्या ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये स्पेसिफिकली तुम्हाला किती वर्षाचा कालावधी ते ऍडिशनल देतील बघा, तर 2 वर्ष.
2 वर्षामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला जे काही ट्रेनिंग पिरियड आहे त्या कालावधीमध्ये तुम्हाला हे लायसन्स प्राप्त करायचे आहेत. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर बिलकुल घाबरून जाऊ नका. सगळ्यात महत्वाचं तर पूर्वला तुम्हाला काही नकोय. मुख्य परीक्षेला फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुमच्याकडे light vehicle two wheeler with gear ते लायसन असलं पाहिजे. Light weighted motor vehicle LMV, बरोबर आहे, अल्टो असेल, नॅनो असेल, याचं लायसन्स असलं पाहिजे परमनंट. आणि ट्रान्सपोर्टमध्ये तुमचं दोन्ही प्रकारचे माल वाहतूक सुद्धा आणि जड वाहतूक सुद्धा, प्रवासी वाहतूक, हे दोन्ही असले पाहिजेत. हा मुख्य पार्ट त्यांनी दिलेला आहे, नियम दिलेले आहे, हे असलेच पाहिजे. समजा याच्यापैकी हे जरी नसेल तरी चालेल, हे मात्र तुम्हाला मुख्य परीक्षेच्या अगोदर काढून घ्यावं लागणार आहे. आता राहिलाय प्रश्न ट्रान्सपोर्टचा, मग कधी काढायचा सर, जे फ्रेशर विद्यार्थी आहेत, तर तुम्हाला त्यांनी 2 वर्षाचा कालावधी जो ट्रेनिंग पिरियड आहे, परिवीक्षा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये तुम्हाला हे दोन्ही लायसन्स करणं घेणं हे बंधनकारक असणार आहे. आणि जर तुम्ही नाही घेतलं तर तुम्हाला सेवेमधनं बडतर्फ करण्यात येईल, कमी करण्यात येईल, त्याची वेळ येणार नाही. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला मिळालेलं आहे. सगळ्यात महत्वाचं की तुमच्याकडे two wheeler with gear, light weighted motor vehicle याचं लायसन्स असलंच पाहिजे. हे मेन्सचा फॉर्म भरण्याच्या अगोदर. तुमच्याकडे जर ट्रान्सपोर्ट संबंधी माल वाहतूक आणि जड प्रवासी वाहतूक हे जर असेल तर वेल अँड गुड, जरी नसेल या दिनांकापर्यंत तरी तुम्हाला 2 वर्षाचा कालावधी देण्यात येईल. ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला ते काढायचं आहे. परमनंट लायसन्सच इथे लागणार आहे, टेम्पररी लायसन्स, लर्निंग लायसन्स इथे चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुमचं खूप वर्षा अगोदरचं लायसन्स असेल तर आपल्याला माहिती आहे नेहमी आपण ते रिन्यू करतो, तर ते सुद्धा तुम्ही चेक करा. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहितीच नसतं की आपलं लायसन्स एक्सपायर झालंय, कुणीतरी पोलीस मित्रमंडळींनी किंवा RTO AMVI आपल्याला पकडल्यानंतरच कळतं, अरे हो का, बरं रिन्यू करा, अपडेटेड तुमच्याकडे ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, बिलकुल शंका समाधान झालं असेल तर मुख्य परीक्षा देताना तुम्हाला लायसन्स लागते का, तर याच्यामध्ये light weighted motor vehicle four wheeler आणि टू व्हीलर विथ गिअर हे तुमच्याकडे लागणारच लागणार. आणि जड प्रवासी वाहतूक आणि माल वाहतूक हे नसलं तरी चालेल, पण जॉईनिंग नंतर 2 वर्षामध्ये तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे. मला असं वाटतं की स्पेसिफिकली सगळ्या विद्यार्थी मित्रांचे लायसन्स संबंधीचे जे काही तुमचे डाऊट्स आहेत ते क्लिअर झाले असतील. नसेल झाले, कमेंट सेक्शन मोकळा आहे, त्याच्यामध्ये कमेंट्स टाका, अपनी दिल की भडास निकालो आणि आम्हाला माहिती झालं की तुमचे प्रश्न काय आहेत त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ आपण तयार करू. विद्यार्थी मित्रांनो, तयारी करत असाल तर नक्कीच तुम्हाला गायडन्स मिळेल Infinity Engineering Academy च्या फाउंडेशन बॅचचा. RTO AMVI foundation batch 1 वर्षाचा कालावधी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन्स तुम्हाला मिळणार आहे. Technical, non technical प्रीचे सगळे 8ही नॉन टेक्निकल आणि मुख्य परीक्षेसाठीचे 15ही टेक्निकल विषय याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. महाराष्ट्रामधली बेस्ट टीम याच्यामध्ये तुम्हाला टीचिंग लर्निंग प्रोसेस प्रोव्हाइड करणार आहे. ओके, आणि जसं मी सांगितलं आता की प्रिलिमचे 8 आणि मेन्सचे 15 असे सगळे विषय आता लेटेस्टमध्ये जो काही तुमचा सिलेबस बदललेला आहे, संयुक्त गट ब गट क मध्ये पूर्व तुमची होईल तो सिलेबस आणि मुख्य परीक्षेचा जो अगोदरचा होता तो बदलून आता जो काही तुमचा नवीन रिवाईज सिलेबस आहे त्या सिलेबस नुसार पॅटर्न नुसार महाराष्ट्रातली ही एकमेव बॅच आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या बॅचला जॉईन करायचं असेल तर आजच आमच्या टीम सोबत संपर्क करा. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला SSC JE, RRB JE जे काही PYQ आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक्झामसाठी फायदा होईल. मागच्या मेकॅनिकलच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही क्वेश्चन्स वारंवार आलेले आहेत, रिपीट झालेले आहेत, 2 पेक्षा अधिक वेळा आलेले आहेत, त्याचे सुद्धा सेशन्स एक्सप्लेनेशन याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. आणि तुमचा सिलेबस कव्हर झाल्यानंतर क्विक रिव्हिजन मॅरेथॉन सेशन हे रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तिथे मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बॅच बिलकुल स्पेसिफिकली ॲज पर सिलेबस आहे, ॲज पर पॅटर्न आहे. प्रत्येक विषयाच्या टेस्ट सिरीज असतील, तुम्हाला लॅपटॉप आणि कॉम्प्युटरवरती सुद्धा हा कोर्स बघता येईल. ओके, आणि त्याच्या व्यतिरिक्त वारंवार बघता येईल आणि व्हॅलिडिटी जी आहे ती 1 वर्षाची राहील. तुम्हाला जर या बॅच संबंधीची माहिती हवी असेल, बॅच जॉईन करायची असेल तर 9226984558 किंवा 788 781 1411 या क्रमांकावरती संपर्क करा. आणि जर वाटत असेल की बोलावं तुमच्यासोबत तर आमच्या व्हॉट्सअपवरती आता जी लिंक आहे इथे स्क्रीनवरती दिसलेली तीच लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहे, त्याच्यावरती क्लिक करा, आमच्यासोबत कम्युनिकेट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.